सिद्धेश्वर पेठ येथील रमेश सलीम साबुनगर यांच्या बंद घरातून नऊ लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. सव्वीस एप्रिलच्या दुपारी एक ते चार या वेळेत ही चोरी झाल्याची फिर्याद साबुनगर यांनी फौजदार चावडी पोलिसांनी दिली होती. शहर गुन्हे शाखेने घराची पाहणी करून संशयित मोलकरीण फरहाना शेख वय चौतीस हिला ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्यावेळी फिर्यादी रमीज साबुनगर हे सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एकच्या सुमारास घर बंद करून कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळी चोरट्याने बनावट चावीने घर उघडून आत प्रवेश केला, कारण घराचे व घरातील कपाटाचे कुलूप तुटलेले नव्हते. तत्पूर्वी काही दिवसांपूर्वी सलीम साबुनगर यांच्याकडील चावी देखील हरवली होती. चोरट्याने घरात शिरून कपाटाचे लॉक उघडून लॉकरमधील नऊ लाख रुपये ठेवलेली पिशवी अलगद चोरून नेली होती. फिर्यादी रमीज साबुनगर यांनी थेट शहर गुन्हे शाखेशी संपर्क केला. त्यानंतर शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने संशयित महिलेकडे विचारपूस केली. तिने उडवाउडवीचे उत्तरे दिल्यानंतर तिला चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यानंतर तिने बनावट चावी बनवून घेतली आणि मालक परगावी गेल्यावर चोरी केल्याची कबुली दिली. ही कारवाई फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे तपास करत आहेत.